प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. देहू रोड पोलिसांचा कार्तिकी यात्रेनिमित्त प्रभावी रूट मार्च, वारकऱ्यांच्या सेवेसाठी पोलीस सज्ज. श्री क्षेत्र आळंदीतील कार्तिकी एकादशी यात्रा अवघ्या भक्तिभावात रंगली असून राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनासाठी येत आहेत. आळंदीतील दर्शनानंतर संतश्रेष्ठ तुकोबारायांच्या दर्शनासाठी हेच वारकरी देहू नगरीकडे प्र पायी प्रस्थान करतात. यात्रेदरम्यान भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये, दर्शन सुरळीत व शांततेत पार पडावे यासाठी देहू रोड पोलिसांकडून विशेष तयारी करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर देहू रोड पोलिसांनी भव्य रूट मार्च आयोजित केला. सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर व देहू रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे संचलन पार पडले. देहूतील चौदा टाळकरी कमान येथून सुरुवात झालेल्या पथसंचलनाचा समारोप जुनी ग्रामपंचायत कार्यालयाजवळ करण्यात आला. या पथसंचलनात देहू रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी, महिला पोलीस, दंगल काबू पथक तसेच पोलीस व्हॅनचा समावेश होता. नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा संदेश देत आणि वारकऱ्यांची सेवा हीच आमची पूजा या भावनेतून हे पथसंचलन पार पडले. यात्रेच्या काळात वाहतूक नियंत्रण, सुरक्षेची दक्षता तसेच वारकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी यासाठी देहूरोड पोलीस प्रशासन सज्ज आणि तत्पर असल्याचे या रूट मार्चमधून स्पष्टपणे दिसून आले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.